नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. गैरवर्तन करणाऱ्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, मुस्लिम ओबीसी समितीचे अधिष्ठातांना निवेदन. हिरे मेडिकल कॉलेजच्या सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांशी गैरवर्तन करण्यात येत असून गैरवर्तन करणाऱ्या डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा मुस्लिम ओबीसी एसबीसी संघर्ष समितीने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी हिरे मेडिकल कॉलेज येथील अधिष्ठातांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी समितीचे अध्यक्ष अशफाक शेख, रियाज पठाण, नसरीम शेख, गनी शेख, आरिफ अन्सारी, अमीन शहा, अदनान अन्सारी, तजला शेख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
आज जे आम्ही अधिष्ठाता साहेब जे सर्वोच्च रुग्णालय, शासकीय रुग्णालय तिथे जे निवेदन दिला साहेबांना आणि इथले जे शासकीय रुग्णालय जे डॉक्टर्स आहे आणि ते कर्मचारी आहे, जे पेशंटशी रुग्णालय जे असतात रुग्णाशी कसे वागतात त्या संबंधित त्यांना समज दिली. जे नागरिक येतात उपचार दरम्यान देखील डॉक्टरची जी भाषा आहे उद्धट आहे, गैरवर्तन करतात, शिवीगाळ पण करत आहे नागरिकांशी, हे योग्य नाही आहे. म्हणून याबाबत आम्ही लेखी तक्रार दिलेली आहे. त्याच्यावर जे अद्याप कारवाई झालेली नाही त्याच्यावर कारवाई व्हावी म्हणून जे साहेबांशी बोलणं झालं आहे. महिलाला, पेशंटला, त्याच्या आईला, नातेवाईकाला सर्वांना जे शिवीगाळ करणे, अपशब्द वापरणे हे डॉक्टरांना शोभत नाही, म्हणून याची दखल घ्यावी आणि यांच्यावर त्वरित जे कडक कारवाई करावी अशी आम्ही त्यांना अपेक्षा पण करतो आणि मागणी करतो. आणि कारवाई केली नाही तो ज्या या संदर्भात आम्ही जे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार आहे.